मोझरीतील आंबेडकर नगरात सायंकाळी एक थरारक प्रकार समोर आला आहे. घरगुती पाईपलाईनच्या खोदकामादरम्यान तब्बल चाळीस पेक्षा जास्त दिवळ जातीच्या सापांची पिल्लं एकाच ठिकाणी आढळून आली. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सर्पमित्रांनी तात्काळ रेस्क्यू करत सर्व पिल्लांना सुरक्षित ठिकाणी सोडलं आहे. तिवसा तालुक्यातील मोझरी येथील आंबेडकर नगरामध्ये पाण्याच्या टंचाईवर उपाय म्हणून ग्रामपंचायतीमार्फत पाईपलाईनचं काम सुरू होतं. शनिवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास विक्की वानखडे यांच्या घराशेजारी पाईप टाकण्याचं काम सुरू असताना अचानक मजुरांना एका जागेवर हलचल जाणवली. नजरेस पडलं ते दृश्य थक्क करणार होतं. एक नाही, दोन नाही, तर तब्बल चाळीस पेक्षा जास्त सापांची पिल्लं आणि काही अंडी. ही सर्व पिल्लं दिवळ या सापाच्या जातीची होती, जी विषारी नसते. उपस्थित नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. तात्काळ मोझरी येथील प्रसिद्ध सर्पमित्र नासिर शेख यांना बोलावण्यात आलंय. काही मिनिटातच त्यांनी घटनास्थळी पोहोचून पाच ते सात इंच लांब असलेल्या सर्व पिल्लांचं काळजीपूर्वक रेस्क्यू केलं. सर्व पिल्लांना सुरक्षित जंगल परिसरात सोडविण्यात आलंय. नासिर शेख यांनी सांगितलं की या दिवळ जातीच्या सापांचा जन्म सुमारे आठवडाभरापूर्वीच झाला असावा. अंडी फुटून पिल्ल बाहेर आल्यानंतर बहुतेक वेळा मादी साप त्या जागेवरून निघून गेलेली असते. यामुळे पिल्ल तिथेच राहिलेली असतात. सुदैवाने सर्व पिल्ल सुरक्षित होती आणि कोणतीही अनुचित घटना घडली नाही. सध्या उन्हाळ्यांचे दिवस असून सापांचे आढळ मोठ्या प्रमाणात वाढतात. त्यामुळे नागरिकांनी कोणतीही घाबरगुंडी न करता अशा प्रसंगी तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधावा आणि स्वतःच्या सुरक्षिततेसोबतच प्राण्यांचीही काळजी घ्यावी.